तर मित्रांनो, हे बघा, हे नवीन आपलं टू थाउजंड ट्वेंटी फायचं अपडेट व्हर्जन आहे आणि आता जी एस टी कमी झाल्यामुळं ऑलमोस्ट आपलं अठरा टक्के जी एस टी कमी झालं आहे.
अठरा टक्क्यांनी आलेले आहे. पहिले अठ्ठावीस होती, ती आता अठरा टक्क्यांनी झाले, दहा टक्के कमी झालेले जी एस टी.
हां, ओके. त्याच्यामुळं एक पंधरा सोळा हजार रुपये का डिस्काउंट आहे ना? किती आहे?
सतरा हजारपर्यंत कमी झालेले, सतरा ते अठरा हजारपर्यंत.
सतरा हजार आहे. सतरा हजार आठ सतरा अठरा हजार कमी झालं आहे त्याच्या.
हां, म्हणजे कस्टमरचा बेनिफिट आहे आता.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या मराठमोठ्या यूट्यूब चॅनलमध्ये, चेतेश Patil ब्लॉगमध्ये. आणि आज आहे शुक्रवार, आपल्या कामाला सुट्टी कंपनीला, त्याच्यामुळं आज आपले दोन चार कामं आहेत ती करून घ्यायची आहेत. तर मी आता वाजले साडे अकरा सकाळचे आणि मी आता निघालो आहे चांगला व्यवस्थित आणि आपण चाललो आहे पनवेलला. कशासाठी चाललो आहे, का चाललो आहे ते तुम्हाला पुढे ह्या ब्लॉगमध्ये समजणारच आहे. त्या अगोदर जे आपला यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. जे बेल आयकॉन आहे ते ऑल नोटिफिकेशन चालू करा त्याचं, म्हणजे तुम्हाला मी जसं ब्लॉग अपलोड करेन तसं मला नोटिफिकेशन भेटून जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता एक हाईप फीचर यूट्यूबने चालू केलं आहे. तर काय आहे, तुम्ही जी कमेंट करता खाली ती कमेंट जर लेफ्ट स्वाईप केली तर मला हाईप पॉईंट भेटतात आणि ते हाईप पॉईंट मला आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये जे कंटेंट क्रिएटर असतात त्यांचे व्हिडिओ रँक होते चांगल्या प्रकारे, म्हणजे आपला चांगला पुश भेटतो. तर ते हाईप हाईप करायला पण विसरू नका. तुम्ही लेफ्ट स्वाईप केलं तर हाईप होऊन जातं तुमचं, म्हणजे कमेंटच्या इथे दोन कमेंट असते, म्हणजे कमेंट करतो आपण त्याच्या खाली जरा तुम्ही लेफ्ट पुश केलं तर ते हाईपमध्ये जातो. तर तेही तुम्ही हाईप करा आणि आपला बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशन करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. तर पनवेलला का चाललो आहे, कशासाठी चाललो आहे, कोणत्या कामासाठी चाललो आहे ते तुम्हाला समजेल. एक चांगलं काम आहे आणि डिपेंड आहे की ते पुढं कसं हे होते म्हणून वर्कआउट होते, पण आता तरी सध्या तरी आपण ते काम करून घेणार आहोत. तर नक्कीच बघत राहा. आता आपण जाऊ पेन बस स्टॉपवर आणि तिथून मग पुढं बस पकडून पनवेलला जाऊ. तर पुढचा तुम्हाला प्रवास दाखवण्याचं जर्नी पूर्ण बघत राहा, पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा, नक्कीच तुम्हाला मजा येईल.
तर आत्ता आपण उतरलो आहे बस स्टँडवरून आणि चाललो आहे पुढे. तर मागच्या साईडला आहे आपलं पनवेल बस स्टॉप आणि आता हे ओरियन मॉल, पुढे ओरियन मॉल गेले, म्हणजे पुढे ओरियन मॉल आहे आणि मागच्या साईडला आपलं बस स्टॉप. म्हणजे मध्ये काय दाखवायला नव्हतं म्हणून काय मी एवढं शूट केलं नाही. मला आले मुतायला, आता पहिल्यांदा लघवी करून घेतो, नंतर बोलू आपण. तर आपला मागच्या साईडला राहिले ओरियन मॉल आणि मी रस्ता क्रॉस करतोय, आता पुढे चाललोय. आणि रस्ता क्रॉस करायला पण ट्रॅफिक लागते इथं मरणाची. हे बघा, गाड्याच गाड्या आहेत आज. पटची पण अवस्था काय करून ठेवली बघा, चालायला रस्ता नाही व्यवस्थित. या साईडला पण सगळे वरती सगळे दुकानदारांनी आणलेत ते.
आणि हे आहे पनवेलची अवस्था. फुटपाथवर चालायला जागा नाही आहे, आधी सगळा फुटपाथ खराब करून ठेवलाय. तर आपण चाललोय मेन आपल्या ठिकाणी. ऑलमोस्ट आपल्या नऊ स्टँडवरून आठ नऊ मिनटं लागतात चालत. रिक्षावाले आणि ह्याचे ऑटो रिक्षावाले मुद्दामून पाणी उडवतात की नाही समजत नाही. खड्ड्यातून गेलो तिथून पाणी उडवायला लाग उडवलं सगळं अंगावर, पॅन्ट बिंटवर. मुद्दामून करतात वाटते असं वाटतं प्रत्येक वेळेला मला वाटतं खड्ड्यातून जे गाडी जाते असं वाटतं की मुद्दाम पाणी उडवतात. We R आपण आलोय आता जावा येझदीच्या शोरूममध्ये. हे मागच्या साईडला दिसतोय. तर माझं अगोदर बोलणं झालेलं, सौरभ म्हणून एक आहे आपले मित्र, त्यांच्यासोबत. तर मागच्या साईडला येझदी शोरूम दिसतोय, तर जाऊया आपण आज, बघू तुम्हाला दाखवतो पुढं काय प्रोसेस आहे ते करायचे. हे रोस्टर व्हर्जन आहे आणि ती आपली येझदी ॲडव्हेंचर व्हर्जन आहे. ॲडव्हेंचर पण आहे, ही पण नवीन टू थाउजंड ट्वेंटी फायची आहे. ही पण आत्ता रोस्टर पण आत्ता जस्ट लॉन्च झालेली आहे, महिना झाला असेल. पण टू टू ट्वेंटी फायचं व्हर्जन आहे, twenty five two thousand twenty फायचं version. जावाच्या शोरूमला जे आहे नमन ऑटो रायडर्स पनवेलमध्ये, इथे आलो आहे आपण. पुढं बघू काय करायचं आपल्याला. मागच्या साईडला इथं गाड्या बिड्या लावल्यात खूप साऱ्या बाईक. आतमध्ये एकदा व्हिजिट देऊ आपण शोरूम. नाही, नमन ऑटो रायडर्समध्ये इथे खूप साऱ्या बाईक आहेत. आपल्याला नावं माहिती नाही, पण इथे जावा दिसते मला एक फोर्टी टू बॉम्बर. हे पण जावाचेच आहेत या तिन्ही पण मॉड्यूल. आणि ही एच डीची रोस्टर आहे वाटते. ही रोस्टर आहे नवीन आलेलं दोन्ही पण कलर. हा एक कलर बघितलेला मी ऑलरेडी, तो एक नवीन कलर आहे. हे फोर्टी टू बॉबर ही ऑलरेडी आमच्या सरांकडे होती गाडी. आणि ही आहे नवीन आपली एच डी ॲडव्हेंचर, जी आहे ग्लेश ग्लेशियर ब्लू कलरमध्ये ना, ग्लेशियर ब्लू कलरमध्ये. तर ही आहे ती जावाची एच डी ॲडव्हेंचर नवीन, आता नवीन इथे लॉन्च केलेली आहे ही वाली. ही दोन्ही पण, हा एक कलर आहे, हा खाकी कलर आहे, तो ग्रे कलर आहे एक. आणि ती जुना, तो व्हेरियंट जुना आहे, तो दोन हजार चोवीस व्हेरियंट आहे. हा ग्रे कलर आहे, ब्लॅक कलर दिसत नाही, ब्लॅक कलर बाहेर वाटते. सॉरी, काय अठरा टक्के जी एस टी केले लागू केलं ना, तीनशे टक्के जी एस टी लागू केल्यामुळं आता जावाच्या याच्यामध्ये फुल हे आहे. म्हणजे इथे नमन ऑटो रायडर्समध्ये तर फुल शो बुकिंग चालू आहे आणि सध्या गाड्यांचं वेटिंगमध्ये सगळ्या गाड्या आहेत. त्याच्यामुळं आता आपल्याला दसऱ्याला, दसरा तर तर मला गाडी शक्यतो हे करणार नाही आहे, पण दिवाळीपर्यंत सगळ्या गाड्या म्हणजे खूप सारे बुकिंग आहे, त्याच्यामुळे दिवाळीपर्यंत वेटिंगवर आहेत सध्या तरी, असं मला सौरभ म्हणाला आहे. तर बघू दिवाळीपर्यंत आहेत. म्हणजे बाकीचे दोन तीन कलर आहेत आता अवेलेबल, पण ब्लॅक कलर नाही आहे.
तर मित्रांनो हे बघा, हे नवीन आपलं टू थाउजंड ट्वेंटी फायचं अपडेट व्हर्जन आहे आणि आता जी एस टी कमी झाल्यामुळं ऑलमोस्ट आपलं अठरा टक्के जी एस टी कमी झालं आहे.
अठरा टक्क्यांनी आलेले आहे. पहिले अठ्ठावीस होती, ती आता अठरा टक्क्यांनी झाले, दहा टक्के कमी झालेले जी एस टी.
हां ओके, त्याच्यामुळं एक पंधरा सोळा हजार रुपये का डिस्काउंट आहे ना? किती आहे?
सतरा हजारपर्यंत कमी झालेले आहे, सतरा ते अठरा हजारपर्यंत.
सतरा हजार, सतरा हजार आठ सतरा अठरा हजार कमी झालं आहे त्याच्यामध्ये.
हां, म्हणजे कस्टमरचा बेनिफिट आहे आता.
त्याच्यामुळे आता ज्या एच डीमध्ये फुल इथे बुकिंग चालू झाले आहेत आणि ऑलमोस्ट आपलं बुकिंग चा चालू होऊन म्हणजे ऑलरेडी चालूच आहेत, पण वेटिंग खूप पिरियड आहे. म्हणजे दसऱ्याला ज्यांना घ्यायचे आहेत त्यांना ऑलमोस्ट अवेलेबल म्हणजे नाही आहेत. काही कलर आहेत अवेलेबल ना, काही कलर अवेलेबल आहेत पण काही कलर अवेलेबल नाही आहेत.
काही कलर अवेलेबल आहेत जे
जे ब्लॅक बिक कलर पाहिजे असेल तर मग तुम्हाला ते दिवाळीपर्यंत वेटिंगवर आहे, तर लवकरच बुकिंग करायला या. जर तुम्ही पनवेलच्या आसपास किंवा नवी मुंबईच्या आसपास असाल तर नमन ऑटो रायडर्स पनवेल. आणि सौरभच्या अगोदर माझी ओळख झालेली गेल्या टायमाला, पण जावाच्या मी त्याचं कोटेशन त्याच्याकडून मागितलेलं, तर पण नंतर आता परत त्याला कॉन्टॅक्ट केला आहे मी. तर याचं स्पेसिफिकेशन तुम्हाला माहिती असेल, यूट्यूबवर भेटून जाईल. Three hundred fifty C C काय three hundred three hundred three thirty four C सीचं liquid कूल इंजिन आहे.
three thirty four C C engine आहे.
आणि आता नवीन वर अपडेटेड व्हर्जनमध्ये आपण फक्त हेडलाईट हे दोन, एक प्रोजेक्टर हेडलाईट, हां एक प्रोजेक्टर हेडलाईट,
एक एल ई डी आहे, एक प्रोजेक्टर आहे, प्लस त्याच्यात ट्रॅक्शन कंट्रोल इनबिल्ट दिलेला आहे आणि पाठीमागे जो पोर्शन आहे तो चेंज केलेला आहे, डबल टेल लाईटचा दिलेला आहे,
हां तो हां डबल टेल लाईटचं दिलेलं आहे मागच्या साईडला, जे आपण डुकाटीला जसं असते मागच्या साईडला, म्हणजे त्यांनी सिमिलर करायचा प्रयत्न केलेला आहे की जे फ्रंट फ्रंट प्रोजेक्टर लाईट आणि मॅग मागची जी लाईट लाईट आहे double tail light, ती सिमिलर करण्याचा प्रयत्न केला आहे.
double tail light plus Y visor adjustable आहे.
plus आपल्याला वायझर नवीन दिलेला आहे, ॲडजस्टेबल आहे आणि आपलं इन्स्ट्रुमेंट कन्सोल पण ॲडजस्टेबल आहे ना, हे पण ॲडजस्टेबल आहे, हे पण ॲडजस्टेबल आहे.
हां, ॲडजस्टेबल आहे.
आणि हा तुमचा जो स साईड काय म्हणतो त्याला क्रॅश गार्ड आहे ना, तो टँक गार्ड आहे ना, तो एक्सेसरीचा पार्ट आहे, पण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा एक्सेसरीज पण त्याच्यामध्ये पण हे आहे की तुमचं जो जे दोन हजार दोन हजार चोवीसचं व्हर्जन होतं त्याच्यामध्ये हे ब्लॅक कलरमध्ये म्हणजे पूर्ण ब्लॅक कलरमध्ये होतं, पण आता या दोन हजार पंचवीसच्या व्हर्जनमध्ये तुमचा जो गाडीचा कलर आहे त्याच्यामध्ये सिमिलर कलर तुम्हाला इथे टँक गार्डला भेटणार आहे.
टँक गार्ड एक्स्ट्रा एक्सेसरीज वेगळा परचेस करावा लागेल. ग्राफिक्स
ग्राफिक्स चेंज झालं आहे. इकडे पण बघा, हा ब्लू ग्लेशियर ब्लू आहे, तो खाकी आहे, तो ग्रे आहे, तर त्यांना त्यांचं टँक गार्ड आहे ते पूर्ण हे झालेलं आहे, काय झालेलं आहे, सिमिलर हे करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि मागच्या साईडला पण तुम्हाला हे एक्सरसाइजचा पार्ट आहे, म्हणजे हा आपल्याला इनबिल्ड येतो ना मागचा, तो गाडीसोबत येतो आहे मागच्या साईडचा जो टॅ आपलं काय म्हणतो टॉप रॅक आहे आपलं ठेवण्यासाठी, टॉप बॉक्ससाठी, तो मागच्या साईडचा तो आपला एक्स म्हणजे गाडीसोबत इनबिल्ड येतो आहे.
तो गाडीसोबत येते टॉप बॉक्ससाठी.
ठीक आहे, चालेल. बाकी बघा मी तुम्हाला अजून काय इन्फॉर्मेशन देतो, थोडं बोलतो आणि आपलं मेन काय जे कामासाठी आलो आहे ते काम करून घेतो पहिलं, नंतर मग आपण पूर्ण ब्लॉग पुढं चालू ठेवू. आणि इकडे बाबाईवर पण आणि आपलं नवीन रोस्टर पण आलं आहे ना, ह्याच ह्याच ह्याचं काय बुकिंग, ह्याचं बुकिंग
एस डी रोडस्टर नवीन दोन हजार पंचवीस ह्याचे पण बरोबर, ही आउट ऑफ स्टॉक आहे, ही गाडीच नाही आहे, म्हणजे बुकिंगवर ऑर्डरवर आहे आता.
ही दिवाळीला पण नाही, दिवाळीला पण नाही का?
दिवाळीपर्यंत भेटेल पण दसऱ्याला द्यायला नाही गाडी.
ही दसऱ्याला नाही आहे.
तर हे जस्ट आत्ता झाले, दहा पंधरा वीस दिवसाच्या ह्याच्यामध्ये वीस पंचवीस दिवस झालेत लॉन्च.
वीस पंचवीस दिवस झाले लॉन्च होऊन, भरपूर रिस्पॉन्स आलेला आहे.
तर हा पण कलर भारी आणि जे शॉर्ट रायडर आहेत माझ्यासारखे बुटके त्यांनाही बरोबर सूट होईल गाडी. आत्ता आपण एनवलपमध्ये बुकिंग झालेलं आहे आपलं. काय कुठली गाडी आहे ती नंतर तुम्हाला समजणारच आहे. आणि बिग thanks to Saurabh. आणि आता आपल्या याच्यासोबत कॉर्डिनेटर राहणार आहे आणि त्याने खूप मदत केली अगोदर पण. आपण आता आपण ट्राय करतोय की एट जीची कुठली तरी आपण बाईक घेणार होतो. ती कुठली आहे का आहे ते तुम्हाला नंतर समजणार आहे. आता सध्या काही रिव्हील करत नाहीत आपण. तर धन्यवाद भावा, कारण दोन चार ब्लॉग होतील आपल्या इकडं, फेऱ्या होणारच आहेत तसे. तर चला, इकडे तुम्हाला यात यायचं असेल तर नमन ऑटो रायडर्स आपलं पनवेलमध्ये यांचं शोरूम आहे एट जीचं. आता इथे एट जीचं पण बाईक आहेत, बी एस ए आपल्या बी एस एच्या पण आहेत ना, बी एस ए पण आहे. आणि नवीन Jawa H D B S A आणि नवीन रोस्टर पण इकडे अवेलेबल आहे. तुम्हाला यायचं असेल लवकर या आणि बुकिंग करून जा. आणि नंतर मग बाईक कधी घ्यायची असेल घ्या. आणि जावाच्या पण आहेत, बघा जसं बोलल्याप्रमाणे जावाच्या पण तीन बाईक आहेत आणि बी एस एची पण तिकडं आहे क्लासिक. तर चला इथे मी ब्लॉग एंड करतोय. तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. मला हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर शोरूमला आलात तर सौरभला भेटा, तुम्हाला एकदम चांगला तो हेल्प करेल सगळ्या बाबतीमध्ये. आणि आपण भेटू आता दोन चार ब्लॉग तशी पण होणारच आपल्या इकडं. तर चला पुढे आपण काय याचं हे करायचं तुम्हाला सांगणार नाही सध्या मी, एकदम आपण लास्टला सांगू काय केलं काय नाही ते. तर भेटू आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांचं एवढ्यापर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद आणि सौरभचं पण धन्यवाद. चला आपण निघालो आहे शोरूममधून आणि पाऊस मला वाटते पडेल थोडाफार. माझा चेहरा जरा ऑइली ऑइली झाला आहे बसू बसून. तर आपण एक गोष्ट बुक केली, आता पुढं कसं फायनान्शियल कंडिशन आपल्या त्या हिशोबानुसार आपण घ्यायचं की नाही घ्यायचं ते ठरवूच. तेवढ्यापर्यंत ब्लॉग बघितला असला तर नक्कीच ब्लॉगला आपल्याला लाईक करा, जसं सेकंड टाईम बोलतोय मी. आणि तुम्हाला जर काय हेल्प पाहिजे असेल तर सौरभ आहे, सौरभला जाऊन भेटा तिथं शोरूममध्ये, तो नक्की तुम्हाला मदत करेल या गोष्टीमध्ये, कारण चांगलं नॉलेज आहे त्याला आणि चांगला बाईकचं नॉलेज ठेवतो तो सगळ्या बाबतीमध्ये. तर चला भेटू आता डायरेक्ट आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. दोन चार ब्लॉग तसे पण होतील आपले इकडं. आणि मी कोणती गाडी बुक केली ते नंतर तुम्हाला जर समजा आपण घेतली तर ती समजेलच कोणती गाडी घेतोय आपण. तर माझ्या कॅमेऱ्याच्या बॅटरी पण फुल होत चालले आणि आता आपण चाललोय रिटर्न घरी. एवढ्यापर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभारी आहे आणि असं सपोर्ट राहू द्या ब्लॉगला.